विरोधकांच्या बेछूट आरोपांना शिवाजीराव पाटील यांचं खणखणीत उत्तर. जनतेच्या पाठिंब्यामुळे परिवर्तन अटळ, शिवाजीराव पाटील यांचं वक्तव्य. गेली 5 वर्ष सर्वसामान्य जनतेचं काम करीत असून मतदारसंघाच्या विकासासाठी मंत्रालयात मी दादागिरी करतो. कोणतंही पद नसताना जो विकास निधी आणला त्यासाठी धमक लागते आणि ती माझ्यात आहे. त्यामुळंच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ते बेछूट असे आरोप करत सुटतायत, असा खुलासा शिवाजीराव पाटील यांनी केला. आता परिवर्तन अटळ असून चंदगडची सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. हलकर्णी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विरोधकांनी केलेल्या बेछूट आरोपांना शिवाजीराव पाटील यांनी खणखणीत उत्तर दिलं. कोणीतरी माझ्यावर दादागिरी किंवा धमकवण्याचा आरोप करत असेल तर जनता उत्तर देईल, असं बोलून शिवाजीराव पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसात तक्रार केली तर नक्कीच गंभीर दखल घेतली जाईल, असं ते म्हणाले. केवळ राजकीय आरोप करून माझी बदनामी करण्याचा डाव त्यांचा असून जनता भीक घालणार नाही, असा विश्वास व्यक्त केला. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, शिंदे शिवसेनेचे दिवाकर पाटील, उबाठा शिवसेनेचे लक्ष्मण मनवाडकर, अनिल दळवी, शांताराम पाटील, अनिरुद्ध केसरकर उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
आता ही जनतेला सगळ्यांना माहिती आहे, आपण लाचारून कुठे गेलो नाही. मला प्रचंड मोठ्या मोठ्या पक्षांचे नेत्यांचे फोन झाले. मला सांगितलं की तुम्ही या आमदार निश्चित आहात आणि हे तुमच्यासमोरच आहेत. राष्ट्रीय पक्षांचे आले, राज्याच्या मोठ्या नेत्यांचे आले आणि त्यांचा आशीर्वाद मला आत्ता पण आहे, आज पण आहे आणि पुढे पण असेल. का त्यांना माहिती आहे मी प्रामाणिकपणे एका पक्षाचं काम करतोय, चांगलं कार्य करतो आणि पक्ष माझ्या पाठी खंबीरपणे, युती धर्म माझ्या पाठी खंबीर माझ्या पाठीशी आहेत आणि आम्ही असे पक्ष बदलू दल बदलू आम्ही नाही. आणि मी जर मला दल बदलून जर आमदार होता आला असता मला विकास होणार नाही, मला माहिती आहे. आणि ज्या 50 वर्षामध्ये ह्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी फक्त हेच मुद्दे घेतले आणि आपला निवडून आले आणि जनतेला दुर्लक्ष केलं, आम्हाला ते करता येत नाही. आज जे आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय गृहमंत्री, आदरणीय सगळे हे केंद्रीय मंत्री येतात आणि ह्या गोष्टी घडायच्या आहेत आणि त्यांच्यासमोर आपला दृष्टिकोन दिसतोय, युवक युवतींना दिसतोय की भविष्यात आपल्याला चंदगड विधानसभा कुठल्या लेवलला जाईल हे तुम्ही बघू शकता आणि जास्त वेळ नाही आहे. आम्ही जागा पण घेतलेत, फक्त सरकार बसल्यानंतर सरकार आमचं केंद्रातलं येणार, राज्यातलं येणार. आणि हा निगेटिव्ह मागच्या वेळेला लोकसभेला पसरवला तो कारखाना आमदार साहेबांनी 41 दिवसात कारखाना सुरू नाही केला. 7 वेळा त्यांनी कलेक्टर साहेब मिटिंग घेतल्या, हसन मुश्रीफच्या पण मिटिंग घेतल्या, सतेज पाटील घेतल्या, चालू झाला का?
खरं तर भाऊनी ज्यावेळेला उमेदवारी जाहीर केली त्यावेळेला बऱ्याच पक्षाच्या नेत्यांनी त्यांना आपल्या पक्षातून उमेदवारी घ्यावी अशी विनंती केली आणि मीही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून त्यांनी लढवावी अशी इच्छा व्यक्त केली होती. पण स्वाभिमान काय असतो, एक कट्टरपणा काय असतो, कडवटपणा काय असतो, जसं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जसे कार्यकर्ते आहे की राजसाहेबाशिवाय आपण बाजूला जाऊ शकत नाही, तसंच भाऊने आम्हाला दाखवून दिले की त्यांनी सांगितले की मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सोडून मी येऊ शकत नाही, त्यामुळं मी अपक्ष लढणार आहे, तर तुमची साथ आम्हाला हवी आहे. भाऊ ठाण्यामध्ये राहतात, ठाण्यामध्ये आमचे उमेदवार आहेत. भाऊनी स्वतःहून त्या उमेदवारांना इथून सुद्धा आपण हे करतोय असं सांगितलं. पण या चंदगड विधानसभामध्ये या ठिकाणी जर तुम्ही बघितलं गेलं तर गेल्या 4.5 वर्षामध्ये भाऊनी ताकदीने या चंदगड विधानसभेत काम केलेलं आहे. ज्या माणसाकडे पद नाही त्या माणसानं 103 कोटी रुपये जर आणू शकत असेल तर एखादं पद मिळाल्यानंतर मला वाटतं 1300 कोटी आणू शकेल, एवढी ताकद मला भाऊंच्यात दिसते. गोरगरिबा लोकांच्यातनं तळमळीतनं फिरणारा नेता आहे, प्रत्येकाला नावानं ओळखणारा नेता आहे आणि हाक मारेल तिथं उभं राहणारा नेता आहे. आणि खरोखर या चंदगड विधानसभेमध्ये त्यांनी एक मला वाटते मागच्या वेळेला एक चित्रफीत काढली होती की चंदगड निसर्ग कसा असावा किंवा त्याच्या माध्यमातून त्यांनी मला वाटते एक 30 मिनिटाची क्लिप त्यांनी खूप सुंदर दहीहंडीच्या कार्यक्रमात दाखवली होती. मला सांगा आजपर्यंत कुठल्या नेत्यांना दाखवली? आपण आजपर्यंत बसलोय ते रस्त्यात, गटरीत आणि ह्याच्यातच आपण राजकारण करतोय. तर काहीतरी या नवीन माणसाकडे दिसतंय. विकासाच्या दृष्टिकोनातून चंदगड कुठंतरी निसर्गरम्य वातावरणामध्ये, आता मगाशी सांगितलं की हेलिकॉप्टरचा विषय असेल, विद्यार्थ्यांच्या शाळेचा विषय असेल, कॉलेजचा विषय असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी आज दुर्गम भागामध्ये बघितलं तर आजही घोंगड्यामध्ये घेऊन जाणारे लोक आज आपल्याला वाडे वस्तीवर दिसत आहेत. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स गेली पाहिजेत. या पद्धतीने विकासाचा एक नेतृत्व, विकासाच्या माध्यमातून एक नेतृत्व जर या चंदगड मतदारसंघाला जर आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत असेल, बरं आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता ते देत नाही आहेत, सगळ्यात ताकदीने ते उभे राहत आहेत. आणि ही भूमिका बघितली तर आज मी गेल्या 4 दिवसापूर्वी भाऊंना त्या पद्धतीने पाठिंबा दिला आणि पाठिंबा जसा दिला त्या पद्धतीने चंदगड विधानसभा मतदारसंघामधला 18 पगड 12 बलुतेदार सगळेच्या सगळे शिवाजी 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 म्हणून पाठ लागायला लागले. आणि खरोखर सांगतो यामुळंच या सर्व नेत्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आणि भाऊ मला वाटतंय की भाऊंची इतकी क्रेज झालेली आहे आता, कारण मागच्या वेळेला फक्त 2,500 मतामध्ये भाऊ अपक्ष असताना सुद्धा पडले. मला वाटतं ह्या वेळेला एक 25,000 मतांनी भाऊ लीड घेतील अशी मला वाटते चंदगड विधानसभेमध्ये कर्तृत्व दिसतंय. आणि या नेतृत्वाला एक साथ द्यायची, एक हात द्यायचा आणि त्यांच्या पाठीमागे सोबतीला या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्या सोबत राहायचं. भविष्यात एखादी हाक मारली पक्षाच्या वतीनं तर निश्चित भाऊ आमच्या कार्यकर्त्यांच्यासाठी, आमच्या पक्षासाठी मदत करतील ही आम्हाला जाणीव आहे. म्हणून आम्ही हाडाचं काढा आणि रक्ताचं पाणी करून एक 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 मत असं आम्ही एका गोळा करून आपण भाऊंना मदत करणार आहोत. जेवढे आमचे आजरा, चंदगड, गडहिंग्लजमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मला वाटते सभासद आहे, 2,500-3,000 सभासद आहेत. त्याच्यानंतर आमचे महाराष्ट्र सैनिक जवळपास नाही म्हटलं तरी एक 7-8 हजार आहेत. प्रत्येकानं जरी एक एक मत जरी आम्ही दिलं तरी चांगल्या पद्धतीनं भाऊंना या विजयाचा खारीचा वाटा का असेना हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला दिसून येईल.
तर बोलायचं आहे तर महायुतीतलेच आम्ही पण घटक आहे शिवसेना म्हणून, पण ज्यावेळी महायुती युती झाली, एकनाथ शिंदे साहेब भाजप एकत्र आले, त्यावेळी आम्हाला वाटलं आता विकास होणार, भाऊ पण आहेत, आम्हाला पण काम करण्याची संधी मिळणार. 30 वर्ष झाली शिवसेनेचा या मतदारसंघात वापरच झालेला आहे, पण भाऊंच्याकडून असं कधी वाटलं नाही. आणि त्यात महायुतीत राष्ट्रवादी आल्यामुळं तिथून पुढं आमचं खच्चीकरण झालं. आज काही कामं आम्ही वरचं साहेबांच्याकडून करून घ्यायचे म्हटलं थोडाफार तरी जो निधी पाहिजे होता तो पण आमदारांच्याकडून ह्या आडकाठी आली. तसंच कुठल्या शासकीय कमिटीवर जे शिवसेनेच्या वाट्याला जे काही जागा होत्या त्यात सुद्धा खासदार संजय मंडलिक त्यावेळचे त्यांचे मेहुणे त्यांना धरून आम्हाला इथे शिवसेनेचं खच्चीकरणच केलं. आम्हाला कुठले अपेक्षा किंवा हे नव्हती. कुठेतरी आता सत्ता आली, शिंदे साहेबांच्या सारखा माणूस, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सारखा देव माणूस, ही माणसं जनतेसाठी अहोरात्र काम करतात. तसंच आम्हाला पण इथं जनतेसाठी काहीतरी करावं असं वाटत होतं, पण त्याच्यात खो सगळ्या या आमदारांनी घातला. त्यामुळं आम्हाला पाठिंबा कुणाला द्यायचा या संभ्रमात होतो. आम्ही तालुक्यातील जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली. आमच्या मनात होतं भाऊंच्याबद्दलच, का भाऊ काम करतायत, एक तरुण नेतेच आहेत ते, त्यांच्याकडे एक व्हिजन आहे. मग कार्यकर्त्यांशी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर काही पदाधिकारी हे आमच्या प्रामाणिक शिवसैनिकांना क्रॉस करण्यासाठी राष्ट्रवादीतूनच आयात करून त्यांना पदं देऊन हेच शिवसेना म्हणून असं सोडलेले होते आणि आम्हाला डिस्टर्ब करायचं चालू होतं. पण भाऊंच्या विषयी कामाचं व्हिजन सगळ्यांना समजावून सांगितले. सगळ्यांनी म्हणाले आता ह्या महायुतीमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या तर विरोधात आहोत, आमच्यासमोर पर्याय दोन, एकाच नाण्याच्या दोन बाजू, त्याच्यात एकदम उत्तम पर्याय कोण असतील तर शिवाजी पाटील भाऊ हे असणार, हे सगळ्यांना खात्री झाली. कारण का 5 वर्षात त्यांनी जी धडपड, तळमळ आणि पायाला भिंगरी लावून आज भाऊ येत आहेत म्हटलं तर सकाळी मुंबई मंत्रालय, म्हणजे त्यांनी एकच डोक्यात ध्यास घेतलाय की ते गोरगरीब कुटुंबातून त्यांनी जे आपलं हे बघितलेलं आहे, शेतकऱ्यांचे हाल, सगळे हाल हे भाऊंनी प्रत्यक्ष बघितलेलं आहे. पण विद्यमान जे आमदार, जे काही उमेदवार जे आहेत हे शहरात राहणार, त्यांना तुमच्या आमच्या प्रश्नांची जाण नाही. आता हे प्रमुख जर उमेदवार बघितले तर त्यात गोरगरीब जनतेची काय हाल होतात आणि त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे हे भाऊंना माहिती आहे. त्यामुळे भाऊ गेली 5 वर्ष धडपडत आहेत आणि त्यांचं जे विजन तरुणांच्यासाठी आहे किंवा शेतकरी गोरगरीब यांच्यासाठी जे विजन घेऊन निघाले, रोजगार निर्मिती असेल, माता भगिनी असतील त्यांच्यासाठी, मुली आपल्या शैक्षणिक हित, आज इतकी वर्ष आमदार झाले, आपल्या या चंदगड मतदारसंघ हा मागासच म्हणून कोल्हापूरला बघितला जातो, पण सगळ्यात आर्थिक नैसर्गिक संपन्न आपला मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचा विकास म्हणजे आपल्या तालुक्यात झालेले कॉलेज बंद पडले, इंजिनिअरिंग कॉलेज 86-87ला केलं चालू, लगेच बंद केलं. मेडिकल कॉलेज नाही, आत्ताच काही कॉलेज झाले मेडिकलसाठी भाऊनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून मेडिकल कॉलेज आणले.
आणले,
जागा पण इंडस्ट्रीजसाठी त्यांनी बघून घेतलेल्या, उद्योग हा
हॉस्पिटल पण आणले, मी बोललो नाही का सुरुवात करायची, शाळा पण आणले.
शाळा आणले, सगळं आणले. म्हणजे भाऊंना ह्या जनतेसाठी काहीतरी करायचं आहे. या आमदारांच्याकडून तसं झालेलंच नाही. कुठलं रस्ते, लाईट, पाणी 1600 कोटी एवढंच, ह्या गावाला एवढं दिलं, त्या गावाला एवढं दिलं. अरे इतके दौलत कारखाना तुमच्या 40 वर्ष ताब्यात होता, आमदारकी वडील इतके 15 3 टर्म झाले, तुमची एक टर्म. त्यांना असं युवकांच्यासाठी किंवा इतर रोजगार निर्मितीसाठी काय असं काय करावंसंच वाटलं नाही. आणि भाऊंच्याकडे काय नसताना त्यांनी जर हे सगळे केले असतील तर आमदार झाल्यानंतर आपल्या चंदगड मतदारसंघाचं काय होईल? जिल्ह्यात सगळ्यात आज शरद पवार साहेब, बारामती म्हटलं की शरद पवार साहेब, तसं चंदगड विधानसभा म्हटलं की शिवाजी भाऊ हे नाव जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात गाजेल, हे आम्हाला त्यांच्याकडून आशा वाटते. म्हणून सर्व शिवसेनेचे, शिंदे साहेबांचे शिवसेना म्हणून आम्ही भाऊंच्यासाठी, आता भाऊनी बघितले गेले 10 दिवस रात्रीचे 2 वाजतात, सकाळी आम्ही परत 8ला कुठल्या तरी गावात असतो. भाऊंच्यासाठी जेवढं करता येईल प्रामाणिकपणे तेवढं आम्ही भाऊंच्यासाठी करणार आणि भाऊंना आम्हाला गुलाला 23 तारखेला बघायचं आहे आणि त्याच्यात आमचा वाटा खारीचा का वाटा असेल ना, त्या विजयात शिवसेना म्हणून खारीचा वाटा आमचा असेल असं मी आपल्याला सांगतो. आणि सर्व शिवसैनिक जातीनिशी कामाला लागलेले आहेत.
विकास. गेली 15-20 वर्षांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतोय. पहिला शिवसेना म्हणून जो आपला पक्ष होता <clears throat> तो विभागल्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं म्हणून आम्ही काम करतोय. ते काम करत असताना गेली 15 वर्ष बघतोय आम्ही आमच्या नेत्यांची तीन तिन्हीकडे तोंड आहेत. निवडणुका जवळ आल्या की त्यांना आमच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांची आठवण येते. अशात एक शाश्वत विकास आणि चांगलं व्यक्तिमत्व असणारा नेता कोण असेल असं ज्यावेळेला आम्हाला वाटलं त्यावेळेला आम्हाला भाऊ दिसले. भाऊंचं आज तळागाळात काम करायची जी पद्धत आहे ती नेता म्हणून नव्हे तर एक सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे ते काम करत असतात. गेल्या 2019च्या निवडणुकीत भाऊ थोड्याशा मतांनी पराभव झाला, पण तो पराभव त्यांनी स्वीकारून गेल्या 5 वर्षात त्यांनी जे गोरगरीब जनतेसाठी किंवा इतर विकासासाठी जे काम केलंय त्यांचं ते व्हिजन आम्हाला खूप प्रमाणात भावलं आणि 1600 कोटीचा निधी शोधत शोधत आम्हाला भाऊंचा 100 कोटी निधी दिसला. आणि एक सर्वसामान्य नेता ज्यांच्याकडे कुठलंही पद नाही तो 100 कोटीचा निधी जर आणू शकतो तर आमदार झाल्यानंतर या चंदगड विधानसभेचा विकास ह्यो मोठ्या प्रमाणात ते करतील असा आम्हाला ज्यावेळेला विश्वास वाटला त्यावेळेला आम्ही माननीय शिवाजीराव पाटील साहेबांना पाठिंबा द्यायचा हा विचार करून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आज आमचे शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी पूर्ण गावागावात त्यांच्या प्रचाराच्या कामाला लागले आहेत. येत्या 23 तारखेला भाऊंचा विजय हा निश्चित आत्ताच सांगतो आम्ही. इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व पक्षीय नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तसेच अदृश्य शक्तींचा पण त्यांना पाठिंबा आहे. ते मोठ्या फरकाने जिंकतील आणि जिंकणारच यात आम्हाला विश्वास आहे. 23 तारखेला निकाल लागणार आहे. ते फक्त शिवाजीराव पाटील साहेब यांच्या अंगावर गुलाल पडलेला आहे तो दिसूनच दिसणार.
आता आम्ही असा निर्णय घेतला, उद्धव साहेबांचं काम करत होतो लक्ष्मण, आम्ही दोन मतदारसंघामध्ये काम केले. ते आम्हाला वाटतं आता भाऊंच्या 5 वर्षामध्ये आम्ही फक्त वैयक्तिक काम केलेलं आहे आणि आमच्या पक्षाचं प्रवृत्ती बऱ्याच गोष्टींची चालते आणि आम्ही भरपूर प्रयत्न केला. आता कालच ज्यावेळी तिकीट जाहीर झाले त्यानंतर आम्हाला काही गोष्टी दबावला, या मिटिंगला जायचं त्या जायचं आणि वैयक्तिक काही म्हणजे आपी पाटलांच्या सभेला गेली ते आम्हाला काही गोष्टी आवडल्या नाही. त्या माध्यमातून आम्हाला हे चुकीचं दिसलं आणि आम्ही समाजकार्य करणारा माणूस आहे. तसं भाऊनं पण ते माहिती आहे, भाऊने सुद्धा बरेच वेळा भेटायला तो गरीब माणूस आहे, चांगला जास्त पद्धतीने मला भाऊने माझ्या पाठवून आपण मागले आहे. त्याबद्दल आम्ही असा विचार केला, आम्ही पुण्यामध्ये आम्ही सर्व आहोत, सर्व पुणे मंडळाने सर्व निर्णय घेतलेला आहे. ह्या टायमाला भाऊंना साथ द्यायची आणि आपल्या तालुक्याचा आमदार असा असावा तर भाऊंसारखा असावा असं आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि भाऊंचे जे काम आहे ते राजकारण म्हणून नाही, हे 100% समाजकार्य या माध्यमातून आम्हाला वैयक्तिक वाटतं, त्या माध्यमातून आम्ही निर्णय घेतलेला आहे.